नमस्कार मंडळींनो, तुमका गणेश चतुर्थीच्या हार्दिक
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर आता असा फायनल डे गणपतीचा. आता आम्ही गणपती हाडूंक जातो.
गणपती आम्ही
दीदी नाही हा, देवेश दादा नाही हा, आकाश दादा नाही हा, बाबा नाही हा.
ते सगळे कामार गेले.
सगळे कामार गेली.
आणि आता आम्ही चाललो गणपती. ते बघा, पप्पानी पाट घेतलं, पाट, टावेल, नारळ.
तळी तळी.
तळी.
तळी, त्याला द्यायला तळी आणि पैसे.
आणि पैसे. आम्ही ह्या वर्षी टेम्पोन जातलो.
टेम्पो.
गणपती आणू.
10-12 जण, मोठी गाडी आहे.
बाबू.
इलो.
इलो इलो इलो, let's go Dhruva, let's go.
तुम्ही या आमच्या वांगडा या.
चला जाऊया आता. आता डायरेक्ट आम्ही गणपतीच्या लोकेशन भेटाय नाही गो? चला.
मम्मी, पप्पांना बोलव.
येता मात्र असं काय. आम्ही आता गणपती आणायला चाललो.
पप्पा.
गणेश मूर्तीच्या इथे. पार्वतीच्या वाळाच्या पायात वाळा आम्ही नाचतो.
ही आमची संगी मंडळी आहे गाईस. ॲक्च्युली तुमची मालक खुशबू परब ती नसल्यामुळे आम्ही व्लॉग काढतोय.
खुशबू परब.
गाईस, व्ह्यू बघा गाईस.
संतोष मोरा.
नजारा देखो गाईस, नजारा. कोकण गाईस, कोकण. सगळे हालत खराब, खड्ड्यांनी हालत खराब.
मुंबई गोवा हायवे.
फायनली आम्ही
पोचलो कार्यशाळेत आणि इथे आमचा गणपती आहे, पण आम्ही तुम्हाला नाव दाखवणार.
कार्यशाळेत. सरप्राईज.
डायरेक्ट डेकोरेशन आणि गणपती एक साथ घरात.
एक साथ दाखवतो घरात. तर बघा, आम्ही फक्त तुमका असं ह्या दाखवतो. ते बघा, आमचं गणपती तडे आम्ही नाही दाखवतो, नाही गो तुला? सरप्राईज.
No cheating.
आम्ही मुरलीसाठी मोराचं पंख घेतलं.
मला एक मस्त गणपती भेटला. काल पण आम्ही बघितला नाही, मी तुम्हाला दाखवते. गाईस, तो बघा काय मस्त आहे, मोदक घेऊन आहे. मस्त आहे ना गाईज? असे थोडे क्यूट क्यूट बाळ गणेश नेक्स्ट इयर गाईज.
ते मिस.
ए दीदी, तू कितला मिस करतो या सगळा. So sad for you.
कुत्रा आरामी दूर. खुशबू बघ.
फायनली गणपती असा आमच्या टेम्पोन, पण आम्ही तुमका दाखवचो ना.
आता गणपती घेऊन घरी घरी चाललो, घरी चाललो.
आम्ही त्याची फायनली बाप्पा इले.
फायनली बाप्पा इले. आमचो गणपती दवरलेलो असा, दाखयती please. We are revealing the surprise.
surprise reveal करूया.
ए दादा उठ रे.
सरप्राईज आमचा डेकोरेशन, आमचा गणपती
हा लाव.
कृष्णाचं
टचअप उडलेले ते केलेले आहात.
हां,
ते म्हणजे लाइटिंगचा, मागीर बासुरी ती सारखी करपाची होती. थोडा थोडासा काय काय.
सगळा केलेला असा. गणपती विराजमान झालेलो हा आणि पूजेची तयारी पण झालेली आहे बघा. आणि 1 वाजलेला, अजून भटजी येऊन नाही सर.
अगं आणि आणि
भटजी अजून येऊन नाही सर. तोपर्यंत आम्ही त्यांना विचारूया काय जेवण केलं होतं. बघूया काय केलं की आज, कसल्या भाजी केल्यात,
ते बघ तिचं बाय टोपा.
भाजी कसली कसली केलाय
वाली चिटकी,
वाली चिटकी,
तो सांग गे. वाली चिटकी
वाली चिटकी, भेंडे, फरसबी आणि काय दोडकी, अळूची, सात भाजी आहे.
आणि 5 भाजी आहे. कितके जास्त झाले आज? 7 भाजी एक्स्ट्रा
7 भाजी कित्याक या फावटी
जास्त झाले.
डाळ भात आमटी
डाळ भात आमटी आणि आता मोदकाची तयारी.
आणि मोदक.
Momos are okay guys, momos are okay, but modak.
Guys ही बघा रांगोळी काढते
मी नाही काढत, दीदी.
प्राची काढते, सॉरी. चालू केली आहे जस्ट रांगोळी. आणि ह्या डॉलरचा हा अमेरिकन बाप्पा
ते चुरलं किती शुभम तिचं
ते राहतेले नंतर.
मोदकाची तयारी सुरू झाली आहे बुवा.
अरे
काय काय केलंय?
मोदक, करंजी, सामोसे,
सामोसे
लाडू लाडू सामोसे कशी घेते
काय 4:30 वाजले आणि आता भटजी इले.
आम्ही जेवलो पण आता आता आले आता.
मी मस्त झोपून उठलो गाईस.
लाईट पण गेली आहे, लाईट पण गेली, काय गमना सुद्धा नाही. हे बघा सगळी गडबड गडबड नुसती. हे बघा पूजा आता सुरू करतो.
धूप हाडू काय?
लाईट इली ना,
आता आणि लाईट गेलेली आणि आता लाईट इली.
दोनदा काय तीनदा लाईट गेली ना.
तर
गडबड कमी आहे.
नुसती गडबड गडबड चालू आहे.
आम्ही जेवंक ना म्हणून काय आहे हा ना आमच्याकडे, म्हणून फॅन सुद्धा बंद.
लाईट गेली, लाईट परत गेली. आता आरती पण तुमका काय दिसायचं नाही कारण फुल काळोख हा.
हातात काय तर घ्या, पण रात्री जेवण वाढूचं नाही.
हॅलो हॅलो,
पूर्वज
भाजी एकच दिसत होते. पाच पाच भाजी असत ती एकच भाजी दिसत असली.
प्राची हडे. हे मोदक गणपतीचा पहिला नैवेद्य.
उकडे मोदक, उकडीचे मोदक.
आणि हे करंजी.
गाईस
गाडीचा आवाज येतो, गाडीचा आवाज येतो.
गाडीचा आवाज दिला आता.
गाडीचा आवाज येतो खुशबींचा गाडीचा.
या बघा हिला
रायडर रायडर
हेल्मेट नवीन,
हेल्मेट नवीन घेतला.
हेल्मेट. अरे फुल बॉय कसला बघलं. असं असं परत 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 परत.
गेला.
अरे परत. हा.
नको काय गेले का?
प्लेटी आले डिमार्ट असून.
अरे विशाल मेगा मार्टचे.
डिमार्ट असून आणलाय ना तुम्ही?
मस्त.
कसले फायनली दीदीला कामावरसून आता फक्त त्याच हात लागायचो बाकी होतो डेकोरेशन.
शेवटचा.
तर आता डेकोरेशन करतोय बघा. अर्धा रावला आमचा डेकोरेशन तर चालू आहे इतक्या.
एका मारून मार, एका मारून असं मार, मग टाईट करून मारलं पटकन तो.
ओके ओके,
बरोबर मार म्हणून.
खुशबूचा हात लागलो आता झाला डेकोरेशन पुरा.
काय वाजत आहे? कसला गाण्यावर वाजत सांग.
माका नाही ना वाजत.
मला येतं पण मी आता माझी कला नाही दाखवणार आहे.
असं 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 आहे काय वाजत?
कृष्णा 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 हरे हरे, मोरया रे बाप्पा मोरया रे, अष्टविनायक मंगल.
काय गाण्यात बघ, ऐक बघ.
विक्राळा ब्रह्माणी माळा ब्रह्माणी माळा.
महादेवाची वटी.
सांगा दिला, सांगा दिला.
आता आम्ही जेव्हा आरती येईल ना तेव्हा तुम्हाला दाखवू. तोपर्यंत ह्यांची आरती बघा.
अनाथ अंबे करुणा.
आता रात्रीचे वाजले 12:30 आणि आमच्याकडे आरती आता आहे, म्हणजे दोन अभंग म्हटले त्यांनी.
12:30 नाही, 12:18.
राऊंड फिगर 12:30 झाले. आता आरती सुरू झाली, मी तुम्हाला दाखवते ना.
काय गो, गॅस सोडलं माझे.
आणि
काय जाता काय?
आणि आता आम्ही झोपणार झोपणार. So good night. व्हिडिओला
लाईक, शेअर, सबस्क्राईब.
या ताच म्हणताला दर पावटी. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला
सबस्क्राईब सबस्क्राईब
करायला विसरू नका.
सबस्क्राईब.
आणि असेच गणपतीचे व्लॉग्स येत राहणार.
Tata.
Subscribe subscribe.
Bye bye.
प्राचीला पागल, प्राची पागल झाले. बघा बघा काय करते बघा. बाय ओढी रावा. चला.
Let's do some मजबुरी.
चला बाय करा, बाय करा. ही बघा प्राचीचं बघा काय चाललंय ते. चला बाय हात मार.
बाय.